नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, मोठी बातमी, दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना 5 मोठ्या भेटवस्तू मिळणार. काय आहे पाहू आपण सविस्तर. सरकार दिवाळी 2025 पर्यंत कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना भेटवस्तू देण्याची तयारी करत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या तयारीसोबतच या महिन्यात पेन्शन वाढ आणि विमा संरक्षणाबाबत निर्णय अपेक्षित आहेत. या ऑक्टोबरमध्ये आणखी मोठे निर्णय येणे बाकी आहेत. 5 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक कोणत्या प्रमुख निर्णयाची वाट पाहत आहेत ते जाणून घेऊया. ATM मधून PF काढणे सोपे होईल. सरकार PF काढणे आणखी सोपे करणार आहे. आता कर्मचारी आणि पेन्शनधारक त्यांचे PF निधी थेट ATM card आणि UPI द्वारे काढू शकतील. यामुळे गरज पडल्यास पैसे काढणे सोपे होईल. ही सुविधा जून 2025 मध्ये सुरू होणार होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती उशिरा सुरू झाली. आता दिवाळीच्या आसपास ही चालू होईल. पेन्शनमध्ये वाढ. EPFO बोर्डाची बैठक 10 आणि 11 ऑक्टोबर 2025 रोजी होणार आहे. किमान EPF pension ₹1000 वरून 1500 रुपये किंवा 2500 रुपये करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. अलीकडेपर्यंत 96% पेन्शनधारकांना 4000 पेक्षा कमी पेन्शन मिळत होते, जे आता वाढवता येईल. EPFO 3.0 दिवाळीपूर्वी लॉन्च होऊ शकते. सरकार दिवाळी 2025 पूर्वी EPFO 3.0 launch करण्याची अपेक्षा आहे. यामुळे EPF काढणे सोपे होईल आणि UPI द्वारे पैसे काढता येतील. त्या एक नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म देखील समाविष्ट असेल, जी PF सदस्यांसाठी गोष्ट आणखी सोप्या करेल. PFची सर्व माहिती आता डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असेल. EPFO 3.0 एक नवीन ऑनलाईन डॅशबोर्ड समाविष्ट असेल, जो कर्मचाऱ्यांना त्यांच्या मोबाईल फोन किंवा संगणकवरून त्यांचे PF balance पाहण्याची परवानगी देईल. या डॅशबोर्डमुळे कर्मचाऱ्यांना मासिक पगार ठेवी तपासता येतील आणि दाव्याची स्थिती माहिती मिळू शकेल. विमा संरक्षण वाढले. EDLI योजनेअंतर्गत प्रत्येक EPF सदस्याला 7 लाख रुपयाचे मोफत विमा संरक्षण देखील दिले जाते, ज्यांचा प्रीमियम कंपनी भरते आणि कर्मचाऱ्यांकडून कोणतेही पैसे कापले जात नाहीत. ऑक्टोबर 2025 पासून हे विमा संरक्षण आणखी वाढू शकते. अशा प्रकारे 2025च्या दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना PF काढणे, पेन्शन वाढवणे आणि विमा संरक्षण यासारख्या महत्त्वपूर्ण भेटवस्तू मिळणार आहेत. आता या कर्मचाऱ्यांचा दीर्घ प्रतीक्षा संपणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.